नमस्कार मंडळी, मी प्रियांका. आज दुपारच्या जेवणामध्ये मी बनवते बटाटे टाकून मसाले भात. त्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेत, त्यानंतर कट करून बटाटे, हिरवी मिरची, कांदा आणि एक टोमॅटो मी बारीक कट करून घेतलं. त्यानंतर तेल टाकून त्यामध्ये मोहरी, जिरे, सगळे मसाले, टोमॅटो, कांदा हे सगळं परतून घेतलं. तांदूळ टाकला आणि पाणी टाकून मीठ वगैरे चवीनुसार टाकलं आणि छान असं भात शिजवून घेतला. आजचा व्लॉग तसा साधाच आहे, जास्त काही शूट घेता आलं नाही मला. रेसिपी पण पूर्ण नाही दाखवली, पण दुपारचं जेवण मात्र एकदम मस्त झालं होतं. मसाले भात, कुरकुरीत पापड, कांदा आणि स्वीट डिश म्हणून गुलाबजाम आणले होते बाहेरून. शेवटी जे ताटात सगळं सर्व करून ठेवलं होतं त्याचा एक छोटासा क्लिप घेतला आहे. सिम्पल प्लेट पण अगदी perfect. Thank you, thanks for watching. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.